मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही, कशाला अटी घातल्या त्याच्यात? सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या, सगळ्या ओबीसीच्या होत्या, एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या, त्या दुसऱ्या एन टी व्हीजेएनटीच्या होत्या. काय अटी घालायची गरज होती? मोफत शिक्षण केलं ना, व्हॅलिडिटीचा अट घालायची काय गरज आहे? मोफत शिक्षण केलं ना पोरीला, मग आटच ठेवू नका ना, विना आट करा ना मोफत शिक्षण. आट कशाला? अटी शर्ती कशाला पाहिजे तुम्हाला? लाड्या गाचपाण्या कुठून आला तू? तू मराठ्या संग खेटू नको. हा, तुला शा शानपणानं सांगतो, खेटू नको. पैशाचे मस्ती असन, पैसे फेसे पुरत नसतात मराठ्या पुढं. शहाणा होय. देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्र फडणवीस बघतेत का? दिसतेत का रे कोणाला? बघत आहेत कधी? प्रेस जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका आमदार. हा, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला गोडीत सांगतोय मी. तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका. हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला चौथी वेळ आताच्या आता चौथ्यांदा सांगतोय आता. मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. मराठे आता मारामाऱ्या करणार नाहीत, तुमच्याकडे निघते बरं का. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात, मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात, तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. फडणवीस साहेब, तुम्ही मजा बघू नका आमच्या मारामाऱ्या लागलेल्या. मराठे जर खवळले ना गय करणार नाहीत. चलो धन्यवाद.
एक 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 हिंदी
नको नको, मला हिंदीत नाही येत ना जास्त.
अ, अ,
आताच बैठक.
नहीं नहीं, हाँ, जरांगे जी, अ, आपने दो सौ अट्ठाईस, हाँ, जरांगे जी, अ, आपने दो सौ अट्ठासी सीटों के ऊपर महाराष्ट्र में अ, चुनाव लड़ने का ऐलान किया है. इसी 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 मराठी झालं.
मराठीचं होऊ द्या ना थोडं. ते बारसकरांची गाडी पैठणमध्ये जाळली, आता आंदोलन करताना पंढरपूरमध्ये, सॉरी, बारसकरां बारसकर महाराज तुमच्या विरोधात गेले, त्यांनी प्रेस घेतली होती, त्यांची गाडी.
कोण कोणी नाही, ते मला माहिती नाही, माहिती शकत नाही. आपल्या तिकडे आपलं सरळ सरळ साधं काम आहे. तुम्ही एकत्र आहे, आम्ही एकत्र येऊ. दलित, मुस्लिम, मराठा, धनगर बांधव, लिंगायत बांधव, जे जे गरजवंत आहेत एकत्र येऊ आणि आपण लढू. असं असं माझ्या याच्यातलं मग प्रस्ताव आला नाही, आला तरी मला त्यातलं काही कळणार नाही.
नाही, त्यांनी त्यांनी असं म्हटलेलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर तुम्ही लढवणार असाल तर एम I am तुमच्या सोबत येणार आहे.
मग आम्ही वीस तारखेला उपोषणाला मी बसतो, त्या दिवशी तारीख ठरवणार आहे मी की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची किती तारखेला बैठक घ्यायची. महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज त्या दिवशी एकत्र. मी संभाजीनगरच्या कार्यक्रमातच हे सांगितलेलं आहे.
कार्यक्रमातच सांगितलेलं आहे की वीस तारखेला आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. त्या तारखेला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने यायचे आणि ती महाराष्ट्रातली बैठक समाजाला विचारून, मी ज्यावेळेस बैठक होईल त्यावेळेस समाजाला विचारून ठरवणार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे.
पण ओवैसी यांच्याकडून प्रस्ताव ते, ते त्यांनी बोलून दाखवलेले आहेत, तुमची काय प्रतिक्रिया असतात त्यांना?
नाही नाही त्याला काय प्रस्ताव बिस्ताव, मी म्हणतो कचा कचा एकत्र बसायचं आणि दाना दाना सुरू करायचं सगळ्याकडून, सगळ्यांनी न्याय द्यायचा त्यांना, त्यांना त्यांच्या जातीला, आम्हाला द्यायचा आमच्या जातीला, दलितांना द्यायचा त्यांच्या जातीला, धनगरांना द्यायचा त्यांच्या जातीला, बारा बलुतेदारांना द्यायचा, लिंगायत समाजाला. आपण एकत्र येऊ बसू सगळेजण आणि ठरवा कसं करायचं लढायचं. सगळ्या जाती धर्माचे लोक मिळून लढू आणि सत्ता गोरगरीब देणारे बना. आपण आपल्या जातीला न्याय मिळाले हे नाही देऊ शकत गोरगरीबाला न्याय.
अ, प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
ते कोण आहे बांडगुळ आता? ते कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुकासाठी तो म्हणा लोकांचा बांडगुळ्या. हा, माया नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे, मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. हा, अख्खे राख लागन. हा, तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शियानान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तो कोण आहे तू? तुपल्या अवकातीत राय. देवेंद्र फडणवीसच्या पायाचा ठेव, नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला काय का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय आहे? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठा लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागव? तू तू त्याच्या पाया चाटेव, थुका चाटेव, त्याचा गु खाजाय उची कर रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको, तुला मागात पडन ते लाड्या का कोण आहे तू. हा, लाडे आणि गुलाबी जमत नाही मायापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते आणि लय जातेत. हा, तू मला तसल्या मला म्हणजे माझं डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकातीत राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि काय बोचा झाला कोणता सांगत जातो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस संग मोठा वय, मंत्री वय, आमदार वय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याचे काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्तात असशील ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. माकडा कुठं शेण खातो आणि कुठं बोलतो. त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा थोका? भंगार सगळ्या दुनियाचं तू. माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरगा आलाय आता कुठे रे ते? चल इकडे, हे दे प्रमाणपत्र तो. चल ये इकडं.
थांबा रे लाड्या, असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल. हा, असं काम असतं. तू यासारखे थुके चाटीत नाही आम्ही देवेंद्र फडणवीस. चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने, मराठ्याचं गुकवर खातो मोठा होतो. हे बघ, हे पोरग आहे, याचं नाव आहे सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा ह्यो, परभणीचा ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे. हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो हा देवेंद्र फडणवीसचा एस पी, चारशे पोरं आहेत असे मराठ्याचे, ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का चारशे पोरं? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा. तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळत घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणचा रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणचा रोग झालाय. मारतो का मग पोर मराठ्याचे? मराठे परवडायचे नाही तुला. कोण लाडे का गोड्या आहे तू कोणचा परवडायचे नाही तुला. मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय. मला जात मोठी करायची. झालं त्या पोराचं वाटोळं. कशाला दिलं रे एसीबीसीतून दहा टक्के आरक्षण? देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस करतो बार बार. ही तळतळी आमची. लावते पोरं घे एसीबीसीतून, तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. घे ते पोरं, दोनशे का चारशे पोरं आहेत ते, त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत, ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू. कशाला प्रमाणपत्र दिले तो ह्या देवेंद्र फडणवीसने सरकारनं आम्हाला? प्रमाणपत्र नसणाराला आत घेता. भंगार I S दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसलं ते? तो ह्या तोंडावर मुत्त म्हणलं तरी एका मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला थुकासाठी तू रे बरंच? तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस संग लग्न कर. इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच. हा, मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल. विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारे सांगितलं, तेव्हा राजेंद्र राऊत एक आमदार होता. आमचे ते शत्रू नाहीत, आमच्या कामं करा. मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही.
कशाला अटी घातल्या रे त्याच्यात? सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या. सगळ्या ओबीसीच्या होत्या, एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या, त्या दुसऱ्या एन टी व्हीजेएनटीच्या होत्या. काय अटी घालायची गरज होती? मोफत शिक्षण केलं ना, व्हॅलिडिटीचा अट घालायची काय गरज आहे? मोफत शिक्षण केलं ना पोरीला, मग आटच ठेवू नका ना, विना आट करा ना मोफत शिक्षण. आट कशाला? अटी शर्ती कशाला पाहिजे तुम्हाला? लाड्या गाचपाण्या कुठून आला तू? तू मराठ्या संग खेटू नको. हा, तुला शा शानपणानं सांगतो, खेटू नको. पैशाचे मस्ती असन, पैसे फेसे पुरत नसतात मराठ्या पुढं. शहाणा होय. देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्र फडणवीस बघतेत का? दिसतेत का रे कोणाला? बघत आहेत कधी? प्रेस जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका आमदार. हा, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्यात. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला गोडीत सांगतोय मी. तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका. हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला चौथी वेळ आताच्या आता चौथ्यांदा सांगतोय आता. मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. मराठे आता मारामाऱ्या करणार नाहीत, तुमच्याकडे निघते बरं का. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात, मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात, तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. फडणवीस साहेब, तुम्ही मजा बघू नका आमच्या मारामाऱ्या लागलेल्या. मराठे जर खवळले ना गई करणार नाहीत. चलो धन्यवाद.
एक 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 हिंदी
नको नको, मला हिंदीत नाही येत ना जास्त.
ऑफिस ऑफिस अ, अ, जर नहीं नहीं हाँ, जरांगे जी, अ, आपने दो सौ अट्ठासी सीटों के ऊपर महाराष्ट्र में अ, चुनाव लड़ने का ऐलान किया है.
आताच बैठक.
इसी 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 मराठीच्या मराठीला झालं.
मराठीचं होऊ द्या ना थोडं. ते बारसकरांची गाडी पैठणमध्ये जाळली, आता आंदोलन करताना पंढरपूरमध्ये, सॉरी, बारसकरां बारसकर
कोण
महाराज.
कोणी
महाराज तुमच्या विरोधात गेले, त्यांनी प्रेस घेतली होती, त्यांची गाडी
नाही, ते मला माहिती नाही. माझी बैठक चालू होती, उगाच काय त्यात काही असं स्टंट फंट कोणाचा.
काय म्हणजे डॉक्टरांच्या तोंडाला काळं फासलं, ही घटना झाली, याच्याकडे कसं बघ?
ते आता कसं बघता म्हणजे त्या टायमाला तेच उत्तर देणं. कसं बघता म्हणजे काय, आम्ही काय वेगळे थोडेच आहेत काय? आम्ही थोडेच काही समर्थन करतो कोणाचं, असं नाही ना. काही ज्या गोष्टीबद्दल माहीतच नाही त्याच्याबद्दल काय बोलावं? जे गोष्ट मी बैठकीत वरी आता तुमच्या तोंडातून ऐकलं की कुठं काय झालंय, पण ते आपण नाही समर्थन करत असल्या गोष्टी. आपल्याला काय भेटायचं आपण समोर भेटत असतो. आपण मागच्या वेळेस तेच सांगितलं होतं, आपल्या तसलं लुचाडपणा लपडपणा नसतं. ते आपल्या अवलादीला रक्तात शिकलेलंच नाही. मागून काडी करण, याच्या वाटत जाय त्याच्या वाटत जाय, ज्याला ज्याला माया वाटत जायचं ते जा, मी माझा शांत आहे. तुम्हाला मला काय बदनाम करायचं करा, काय जे करायचं ते करा, मा मी बदला घेत नाही कवा.
हा, मी शिष्य असल्यासारखं बघतो वारकऱ्यांचा. जेवढा प्रयत्न होईल माझ्या तेवढा. तुम्हाला काय शितोडे उडायचे तर माझ्यावर उडा. मी माझा शांत आहे. मी ना कोणाला उत्तर देतो, ना मी कोणाला कर म्हणतो, ना कोणी केलं तर त्याचं समर्थन सुद्धा आपण करत नाही. मग विरोधक असला तरी बी हा आपण असल्या घटनेचं समर्थन करत नाही. ते वाईट केलं, ज्या त्याची नियत तसली होती ते वागलं, आपण तसंच वागलं, त्याच्यात आणि आपल्यात काय फरक आहे मग? त्याच्यात आणि आपल्यात काय फरक आहे? ते आपण समर्थनच करू शकत नाही. काय झालंय काय नाही ते तर मला माहित नाही.
ओबीसी समाजाचे ससाने ब- याला बसलेले आहेत उपोषणाला. ईडब्ल्यू एसचा तुम्ही आता विषय काढला. ईडब्ल्यू एसचा सुद्धा आता मराठ्यांना फायदा भेटत नाही. ते तुमच्यामुळे गेलं असं ओबीसीचे ससाने तुमच्यावर आरोप करतात की तुमच्या आंदोलनामुळे ईडब्ल्यू एसही मराठ्यांचं गेलं.
कोण काय म्हणते, काय देणं द्यायचं? पेरलेल्या लोकांचं काय खरं असतं?
जरांगे जी, आपने दो सौ अट्ठासी सीटों पर अ, महाराष्ट्र में विधानसभा चुनाव लड़ने का ऐलान किया है. उसके ऊपर ओवैसी जी ने औरंगाबाद में प्रेस लेके ये कहा है कि अगर जरांगे जी जी अगर साथ में आते हैं तो हम साथ में इलेक्शन लड़ेंगे.
सात में आत कुठं आते?
तुमच्यासोबत विधानसभा.
आ- नाही, आ- हम बघेंगे, टाइम आला जाऊन द्या. ते ते एक अं, मराठी, दलित, मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले जर एक एक साथ बसेंगे तर खपाखप सगळ्याचीच निवडून येंगे ना. कशाला डोक्याला ताण? अं, म्हणजे असं करण्याकात नाही कुठं ना की तुम्ही इकडं आहो, मै तिकडं आहो, तुम्ही कुंकडं जाओ. ते लफडे बंद करणे. गरीबाला गरीबाला मोठं करायचं ना. सगळेच एकमेका संघ चलेंगे. पाड पाडापाडी करू, पाडो, नाही तर निवडून आणू. काहीतरी होईल ना, होईंगा, काहीतरी होईंगा. धन्यवाद.
ओवैसी के साथ में आप जाएंगे क्या, ओवैसी के साथ में?
आम्हाला कोणाच्या साथ जाता? त्याला काय जाणे का आणे का काही लपडत नाही त्याला. काय मेरे काय का गाडी नाही वर उनका गाडी आहे. चालून देऊ ना, खबर बी चालून देऊ, काय अडचण नाही. त्याचं काय.